नमस्कार मित्रांनो, मी Avinash Sanas. मी आपल्याला या व्हिडिओमध्ये तिसरा भाग, वोटर लिस्ट बनवण्याचा तिसरा भाग म्हणजे अंतिम मतदार यादी ऑब्जेक्शनचा विचार केल्यानंतर कशी तयार करायची ह्याचं प्रशिक्षण देणार आहे, ह्याचं प्रेझेंटेशन देणार आहे. आपण हा तिसरा भाग बघण्यापूर्वी पहिला आणि दुसरा भाग व्हिडिओचे दोन्ही नक्की पाहून घ्या. जसं मी मागे सांगितलेलं आहे की मतदार यादी बनवण्याचे चार टप्पे दिलेले आहेत. पहिला टप्पा आहे प्राथमिक टप्पा, ज्याच्यामध्ये आपण कंट्रोल चार्ट तयार करतो. दुसरा टप्पा आहे प्रारूप मतदार यादी तयार करणे. तिसरा टप्पा आहे ऑब्जेक्शन्स, हरकती विचारात घेणे, व्हेरीफाय करणे, ते ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट करणं, मान्य किंवा अमान्य करणं, आणि जे मान्य केलेले आहेत हरकती त्या सर्वांची दुरुस्ती प्रारूपमध्ये करून अंतिम मतदार यादी तयार करणं. तर हा तिसरा टप्पा आहे. आणि चौथ्या टप्प्यामध्ये पोलिंग बूथ वाईज यादी आणि वोटर्सची स्लिप तयार करण्याबाबत आहे. तर आता आपण स्टेज थ्री मध्ये आहोत. स्टेज थ्री मध्ये मी आत्ता जसं एक्सप्लेन केलं की पहिला आपण ऑब्जेक्शन्स रिसीव्ह करणार, ते ऑब्जेक्शन्स व्हेरीफाय कर केल्यानंतर आपण मान्य किंवा अमान्य करणार, आणि जितके मान्य केलेले आहेत त्याचा एक ऑब्जेक्शनचा कंट्रोल चार्ट तयार करणार. आणि हा कंट्रोल चार्ट केल्यानंतर मग आपण आपल्या ऑनलाईन सॉफ्टवेअरवरती लॉग इन करणार, तिथे तो ऑब्जेक्शनचा कंट्रोल चार्ट अपलोड करणार, तो प्रोसेस करणार, सिरियल नंबर जनरेट करणार आणि डाउनलोड करणार. ही अशी पूर्वी जशी प्रक्रिया केली होती तशीच प्रक्रिया आहे, त्याच्यात काही फारसा बदल नाही आहे, पण चार्टमध्ये थोडा बदल होतो. तर आपण आता ऑब्जेक्शन कंट्रोल चार्ट, तर हा बघा, हा आहे ऑब्जेक्शन कंट्रोल चार्ट. ह्याच्यामध्ये एसी नंबर नव्वद, पार्ट नंबर तीनशे दोन, त्यातला एक नंबरचा मतदार, ह्याने ऑब्जेक्शन रेज केलं होतं की तो ऍक्च्युली दोन नंबर वॉर्डात राहतो, एक नंबरमध्ये नाही राहत, म्हणून त्याला आपण दोन नंबर वॉर्डात टाकला. एक्सपेक्टेड वॉर्ड नंबर म्हणजे त्याला अपेक्षित असलेला वॉर्ड नंबर दोन आहे. अशा प्रकारे आता हानेगावमध्ये आम्हाला ऍक्सेप्ट केलेले, मान्य केलेले अठरा ऑब्जेक्शन्स आहेत. तर अशा प्रकारे प्रत्येक ज्याचं याचं ऑब्जेक्शन आहे त्या ऑब्जेक्शनची आपण इथे एंट्री केलेली आहे. हे मी तयार केलेला माझा ऑब्जेक्शनचा कंट्रोल चार्ट हा इथे आहे. त्याच्यामध्ये हे सर्व अठरा ऑब्जेक्शन्स मी अंतर्भूत केलेले आहेत. त्यांचा part number, serial number, from to त्यांचंच नाव लिहिलेलं आहे एक ते एक, आणि त्याला कुठलं वॉर्ड एक्सपेक्टेड आहे ते लिहिलंय. आणि इथे पुढे मी त्यांचे ओरिजिनल वॉर्ड्स लिहिलेले आहेत, हे फक्त आपल्या व्हेरिफिकेशनसाठी. हा जो आपण पूर्वी केलेला कंट्रोल चार्ट होता त्याच्यामधून मी जसा हा एक नंबरचा मतदार होता, हा पूर्वी आपण एक नंबर वॉर्डात टाकलेला होता, पण आता त्याने सांगितलं की मी दोन नंबरमध्ये आहे, इथे दोन नंबरमध्ये आपण त्याला टाकलेला आहे. आता आपण कंट्रोल चार्ट अपलोड करण्यासाठी जाऊया आणि त्याच्यासाठी पहिला आपण लॉग इन होऊया आपल्या लोकल बॉडी वोटर लिस्ट. ते मी लॉग इन झालेलो आहे. तर आता आपण चार नंबरचा मेनू आहे फायनल लिस्ट प्रिंट, ह्याच्यामध्ये जाणार. ह्याच्यामधला पहिला मेनू आहे ऑब्जेक्शन कंट्रोल चार्ट, तो ओपन करावा. ऑब्जेक्शन कंट्रोल चार्टमध्ये डाउनलोड सॅम्पल कंट्रोल चार्ट, तर हा सॅम्पल कंट्रोल चार्ट डाउनलोड केलेला आहे, हा ओपन होतोय. हा भा download control sample control chart. तर हा, हा नेहमी आपण यासाठी घेतो कारण ह्यांनी हे ज्या प्रकारे केलेलं आहे A C underscore number, part underscore number, S L N O in part underscore from, आणि हे फ्रॉम पण बघा बिग कर्सर बिग कर्सर लहान कर्सर लिहिलेलं आहे. तर हे सर्व जे सर्व्हरमध्ये किंवा ॲप्लिकेशनमध्ये ह्या प्रकारचाच तो टेबल ओळखला जातो आणि त्याप्रमाणे तो चेंजेस करतो. त्यामुळे त्यामुळे नेहमी डाउनलोड करूनच त्याच्यामध्ये माहिती भरा. आपण आता जो कंट्रोल चार्ट आपला तयार केलेला आहे तो आपण घेऊया. हे सगळे अठरा मतदारांची माहिती मी कले घेतलेली आहे. कंट्रोल सी केला, जो ऑब्जेक्शन कंट्रोल चार्ट डाउनलोड केला त्यामधला जे सॅम्पल रो होता त्याच्यावरती पण मी पेस्ट करतो. हे पहा, हे आता पेस्ट केलेलं आहे आणि ह्याला सेव्ह करा. सेव्ह झालं, आपल्या वेबसाईटवर जा. हानेगाव सिलेक्ट केलं मी, हानेगाव, त्यानंतर असेंब्ली नंबर नव्वद, त्यानंतर फाईल चूज करा म्हणतो. फाईल चूज केली, ही फाईल इथे आलेली आहे. व्हॅलिडेट अँड अपलोड म्हणून मी कमांड देतो. हे पहा, त्याने व्हॅलिडेट केलेलं आहे. आता इथे पिक्युलरली पहा, हे सगळे अठराच्या अठरा लोकांना त्यांनी घेतलेले आहे, ज्यांचे ज्यांचे ऑब्जेक्शन आपण मान्य केलेले आहेत. इथे मिसिंग दाखवतो, ह्याच्याकडे यावेळेला बघू नका. हे जे लाल अक्षरात आलेलं आहे हे फक्त आपल्याला प्रारूप बनवतानाच विचारात घ्यायचेत. तर हे सर्व त्यांनी केलेलं आहे. इथे आपण सेव्ह अँड कंटिन्यू करून पुढे जाऊ. तर इथे आपली ही जी चौथी प्रक्रिया संपलेली आहे, त्याच्यानंतरच्या प्रक्रियेला आपण जाऊ. प्रोसेस ऑब्जेक्शन कंट्रोल चार्ट, ह्याच्यामध्ये असेंब्ली नंबर नव्वद घ्या आणि प्रोसेस करा. प्रोसेस झालेला आहे. आता assign serial number in ward, त्याच्यानंतरच्या प्रक्रियेला जा. हानेगाव सिलेक्ट करा आणि सबमिट करा. आता तो ते जेवढे मतदार होते अठरा मतदार, त्यांना सिरियल नंबर देताना तो प्रॉपरली त्यांना तिथे तिथे नाव नेऊन त्यांच्या सिक्वेन्समध्ये बसवतोय. आणि आता आपण ड्राफ्ट वोटर लिस्टला जाऊन ती डाउनलोडसाठी टाकावी. हानेगाव सिलेक्ट नाही केलं होतं आपण, आणि इथे वॉर्ड नंबर एक सिलेक्ट करा आणि डाउनलोडसाठी टाका. आता ते डाउनलोड होत आहे. हे बघा, ही डाउनलोड झालेली आहे मतदार यादी. आपण थोडंसं ते व्हेरीफाय पण करूया की आपण जे म्हटलेल्या गोष्टी होत्या त्या झाल्यात की नाही. तर आपण आता एक नंबरचा डाउनलोड केलाय, आपण ह्या दोन गोष्टी व्हेरीफाय करून बघूया. आता हा जो पहिला मतदार आहे तीनशे दोन चा एक नंबर पार्ट मधला सिरियल नंबर एक, हा आधी एक नंबर वॉर्डात होता, आता त्याला आपण दोन नंबर वॉर्डात टाकलेला आहे. चला आपण आपण डाउनलोड केलेल्या यादीत तर पाहूया. इथे आता बघा नऊशे चोपन्न मतदार झालेले आहेत.
एक नंबर जो आहे तो नव्वद तीनशे दोन दोन आहे, दुसरा सिरियल नंबर आहे. म्हणजे एक नंबरचा सिरियल त्यांनी जो आधी होता इथे त्याला काढून टाकलेला आहे आणि त्याला दोन नंबरला टाकलेला आहे. अजून एक तो बघूया, नेक्स्ट वाला होता पंधरा नंबरचा. तो पंधरा नंबरचा ही एक नंबरला होता आणि त्याला तीन नंबरला टाकलेला आहे. चेक करू आपण तसं झालेलं आहे का. पंधरा नंबरचा तेरा चौदा पंधरा, हे बघा ते चौदा आणि सोळा आलेला आहे. पंधरा नंबर इथून गाया गाळलेला आहे त्यांनी आणि त्यांनी त्याला तीन नंबर वॉर्डात टाकलेला आहे. आणखीन एकदा बघूया पुढचं. हे झाले वगळलेले, ते ते निघून गेले आहेत. पण जे दुसऱ्या वॉर्डात होते चुकून गेले आणि त्यांना एक नंबरला टाकलं, त्यांच्या बाबतीत काय आहे तर इथे दोन आलेले आहेत बघा, तीनशे दोनचा अकराशे तीस आणि तीनशे तीनचा तेहतीस नंबर. हे दोन्ही आपण पाहून घेऊया परत एकदा. तीनशे दोनचा अकराशे तीस, हा पहा तीनशे दोनचा अकराशे तीस नाईकाडे पद्मिनीबाई, आणि त्याने सिरियल नंबर देताना त्याला त्या दुसऱ्या वॉर्डातून काढलेला आहे. त्याला कुठल्या वॉर्डातून काढला, त्याला काढला दोन नंबर वॉर्डातून आणि त्याला टाकला एक नंबर वॉर्डात. आणि त्याला टाकताना त्याने इतक्या पद्धतशीरपणे टाकलेलं आहे बघा, अकरा एकोणतीस नंतर अकरा तीस टाकलेला आहे त्याने आणि अकरा सदतीस त्याच्यानंतर येतो. म्हणजे कॉम्प्युटरने हे व्यवस्थितरित्या त्या सिरियलमध्ये त्याला नेऊन बसवलेलं आहे त्या सिक्वेन्समध्ये. अजून एक तो आपण पाहिला होता तीनशे तीनचा तेहतीस नंबर, तीनशे तीनचा तेहतीस नंबर हा इथे आलेला आहे. ह्यालाही बघा त्याने चोवीस आणि चाळीस या दोघांच्या मध्ये येतो, त्याला बरोबर तिथे टाकलेला आहे आणि त्याला नऊशे अठरा नंबरचा सिरियल दिलेला आहे. तर आपल्या हे लक्षात आलं असेल की जे काही ऑब्जेक्शन्स आलेले होते ते ऑब्जेक्शन्स पहिले तुम्ही ऑब्जेक्शन्स ऑनलाईन येऊ शकतात, ऑफलाईन येऊ शकतात. ऑनलाईन ऑब्जेक्शन्स पण आहेत आणि ते जे ऑब्जेक्शन्स आहेत ते पहिले तुम्ही व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्यानंतर त्याच्यावरती ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट करा आणि ॲक्सेप्ट केलेले असेल तर त्याचा एक कंट्रोल चार्ट तयार करा. त्यानंतर आपल्या software जाऊन कंट्रोल चार्ट अपलोड करा, प्रोसेस करा, सिरियल नंबर जनरेट करा आणि अंतिम मतदार यादी डाउनलोड करा. पहा पाच मिनिटाचं काम आहे. मला वाटतं सर्वांच्या लक्षात आलेलं असेल. आता आपण पुन्हा भेटूया चौथ्या व्हिडिओच्या वेळेला, पोलिंग बूथ वाईज मतदार यादी कशी तयार करायची. धन्यवाद.